साहेब, खोटं तेवढं बोलायचं नाही, कारण हे सभागृह खोटं ऐकण्यासाठी नाही. जे वस्तुस्थिती आहे, नाही तर तुम्हाला मी 11 वाजले रात्री तरी मी साहेब सोडणार नाही, कारण लोकांना बोलवून गेली तर. मुळामध्ये हे जे मगाशी सारंग देशमुख साहेब म्हणते की ग्रामीण भागामध्ये पाहिजे महापौर साहेब, या आम्हाला का नाही नाही. अहो, कारण मूळ जे शहरवासी आहेत, जे करदाते आहेत, त्यांना पाण्याचा ठेम देणार, गावागावाही वाढवा लागल्यात. आणि आम्ही विचारतो तर हे काय म्हणतात, तिकडं फाटा वाढला, तिकडं फाटा वाढला. 57 इंचाची लाईन मॅडम जी चंबुगडीवरनं चालू होत्या ती बागल चौकामध्ये संपत्या. 27 इंचाला लागून माझा एरिया आहे दोन्ही बाजूला. विचारा त्यांना, 20 फुटावर असणाऱ्या अपार्टमेंटला पाणी नाही, घरांना पाणी नाही, 20 फुटावर पाणी जाते खाली. आमच्या वेळेला येते त्यावेळेला यांनी फाटे दुसरे सोडतात ग्रामीण भागातले, आणि त्यामुळे पाण्याला ताणलेली जनता माझ्या भागामध्ये आहे. कोल्हापुरातले अनेक लोक बोलणार याच्यावर, कारण मॅडम मुळात अनेक जुन्या नगरसेवकांना ह्याच मुद्द्यावर पाडले, पाणी पुरवठा करण्यामध्ये अपयशी ठरले म्हणून, आणि आम्ही रात्री अपरात्री टँकर घेऊन फिरलो म्हणून कदाचित आम्हाला लोकांनी मतं दिली असते. तुम्ही साहेब ग्रामीण भागाला द्या किंवा कुणाला द्या, आमचा विरोध नाही. आमचा पहिला ताण भागली पाहिजे. आमच्या घरामध्ये, प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये 4 तास मुबलक शुद्ध पाणी आलं पाहिजे. थेट पाईपलाईन का आणली? शुद्ध आणि मुबलक पाणी त्या नावावरती आणली. काय करताय तुम्ही सांगा साहेब? तुम्ही मला 8 दिवस झाला मला सांगितलं, साहेब मी उद्या येतो, साहेब मी उद्या येतो. आजपर्यंत आलाय तुम्ही? सांगा, महापौर साहेबांचा फोन आलाय काय? तुम्ही आलाय का एवढं सांगा. तुम्ही मला स्वतः सांगितलं मी साहेब उद्या येतो. तुम्ही मला फोन केला, मॅडम आम्ही पगार आहे, महापौर साहेब आपण पगार आहे का? हे पगार घ्या, ह्यांना पगाराला जरा विचारून घ्या, ह्यांना सोयी सुविधा विचारून घ्या. आम्ही बाकी उन्हातान्हाचं टँकर घ्यायचं, आम्ही एकमेक नगरसेवक भांडतोय टँकर देण्यासाठी. हे काय ते सिस्टम महापौर साहेब बंद झाली पाहिजे, नाहीतर आम्ही यांना आता सोडणार नाही बघा. आता अंत झाला सगळ्या गोष्टीचा. आयुक्त मॅडम, आपल्याला पण कळकळीची विनंती अनेक वेळा मी केलेली आहे, वाटलं तर तुम्हाला मी तिथे स्क्रीनशॉट पाठवतो. एकदाही मॅडम आपण हे दुर्दैव आहे की एकदाही या विषयावरती तोडगा काढू शकला नाही. ह्या लोकांना तुम्ही आदेश करता, ही खाली येतात, तोंडाला पानं पुसतात, निघून जातात. कधी तुमचा पेन फिरणार आहे मॅडम? कधी त्याला कोणाचं शासन होणार आहे या विषयावरती? आणि जर शासन होणार नसेल तर लोकांची हेळसांड ही होतच राहणार आहे का? याचा जरा खुलासा आयुक्त मॅडमांनी मला कृपा करून या विषयावरती बोलावं.
फार महत्त्वाचा विषय आहे. जे आता ग्रामीण भागात लाईन आहेत जुन्या, तिथे.